नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, लक्षवेध फाउंडेशन संचलित लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथी, विषय आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. या पेपरचं जी उत्तरं आहेत ती उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न आहे, Select the correct rhyming word from the given picture. फ्लावरचं rhyming word आपल्याला शोधायचं होतं. दिलेल्या चित्रासाठी योग्य यमक जुळणारा शब्द निवडा. Shower, flower, shower. त्यानंतर Which of the following is pair of opposite word? त्या ठिकाणी खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी कोणती? सॉफ्ट, हार्ड, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. Which word is not related with the student? Student या शब्दाशी संबंधित नसणारा शब्द कोणता? तर फार्म हा शब्द त्या ठिकाणी स्टुडंटशी संबंधित नाही, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर Which month come fifth after the month of March? March नंतर क्रमाने येणारा पाचवा महिना कोणता? त्याचं उत्तर आहे ऑगस्ट, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर Which letter will be come on the place of star? Choose the correct option. स्टारच्या जागी येणारे योग्य अक्षर कोणते? तर कोणतं आहे? सी सी अक्षर, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, Which body part is used from the tasting the food? म्हणजे चव घेण्यासाठी शरीराचा कोणता अवयव वापरला जातो? तर टंग, म्हणजे जीभ. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, Find the group of the missing letter serially. त्याचं उत्तर आहे पा पर्याय क्रमांक चार. त्यानंतर फिल इन the blank, रिकाम्या जागेवर ॲज स्लो ॲज स्नेल, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर नववा प्रश्न आहे, How many capital letter should be there in the following sentence? खालील वाक्यात कॅपिटल लेटर किती येतील? Soham is coming with Yash and Gokul. पहा, सोहम अं, त्या ठिकाणी यश आणि गोकुळ हे जे नाम आहेत ते नाम त्या ठिकाणी कॅपिटल पाहिजे, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक तीन. त्यानंतर दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा, अं, बाणाची डायरेक्शन आपल्याला शोधायची होती, तर लेफ्ट डायरेक्शन आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, Which of the following word has different sound? खालीलपैकी वेगळा ध्वनी असणारा शब्द कोणता? पहा, man, can, pen, van. Pen, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे अकराव्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. Find the hidden meaningful word from the bigger ones. मोठ्या शब्दात लपलेला लहान अर्थपूर्ण शब्द निवड निवडा. ट्रीटमेंट याच्यामध्ये इट हा शब्द अ, अर्थपूर्ण शब्द लपलेला आहे, म्हणजेच बाराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर तेरावा प्रश्न आहे, Which punctuation mark will be used in the following sentence? खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरावे? How old are you? या ठिकाणी प्रश्नचिन्ह, प्रश्न विचारलाय म्हणून पर्याय क्रमांक दोन is correct. त्यानंतर चौदा प्रश्न आहे, Choose the wrong pair from the following. खालील चुकीची जोडी निवडा. पहा, डज not, don't ही चुकीची जोडी या ठिकाणी आहे, म्हणजे चौदाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, Which of the following pair incorrect? पहा.
करेक्ट असणारी, इनकरेक्ट म्हणजे चुकीची असणारी जोडी कोणती? तर पर्याय क्रमांक तीन, डी ऐवजी स्मॉल बी लिहिलं आहे, म्हणजे या ठिकाणी पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सोळा प्रश्न, What time does the clock show? Quarter to three. म्हणजेच या ठिकाणी सोळाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन असणार आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, Look at the picture, decide which of this picture take article an. An article कुठे येणार आहे? पर्याय क्रमांक तीन, आईस्क्रीमचे अगोदर ॲन ह्या उपपद येणार आहे. म्हणजे सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अठरावा प्रश्न आहे, The bell ring, you open the door and see your guest, who how do you greet them? पहा, welcome. आपण काय म्हणणार आहोत? Welcome म्हणणार आहोत. म्हणजे अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणीसावा प्रश्न आहे, Choose the correct word in the picture. चित्रात योग्य शब्द निवडा. या ठिकाणी रॅबिट आणि कॅरोट आहे. म्हणजेच एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. विसावा प्रश्न आहे, Complete the motto given below. Dash dash is power, education is power आणि नॉलेज is power. म्हणजेच या ठिकाणी विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, option one or and two. Angry या शब्दाशी जुळणारा मुद्रा अभिनय दिलेल्या चित्रातून निवडा. अँग्री कुठे आहे? तर चार नंबरच्या याच्यामध्ये आहे. म्हणून एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक चार. I can fly in the sky but I am not a bird, who I am? तर एरोप्लेन. या ठिकाणी काय असणार आहे? बावीसव्या प्रश्नाचं उत्तर एरोप्लेन, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. तेवीसवा प्रश्न आहे, योग्य वाक्याचा पर्याय निवडा. त्याचं उत्तर There are three girls, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे योग्य आहे. Choose the correct punctuation. Mangal is playing with his friend, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक विथ येणं गरजेचं होतं. म्हणजे चोवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक is correct. Find the odd man out. पहा, आता ऑड मॅन आउट या ठिकाणी ऑड मॅन काय आहे? फोटो, फोटेस हे या ठिकाणी काय आहे? ऑड मॅन आहे. म्हणजे पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सव्वीसवा प्रश्न आहे, खालील संख्या मालिकेत वेगळी संख्या कोणती? त्याचं उत्तर आहे सहाशे चोवीस. म्हणजे पहा, साता पाचा पस्तीस, चार पंचवीस, तीन पाचशे पंधरा, पण सहा पंचे तीस पाहिजे होतं. म्हणजे या ठिकाणी सहाशे चोवीस ही वेगळी संख्या त्या ठिकाणी आहे. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न आहे, सचिन, दीपक व मंगेश हे तिघे मित्र आहेत. त्यापैकी सचिन व दीपक हे फुटबॉलपटू आहेत, दीपक व मंगेश क्रिकेटपटू आहेत, तर मंगेश आणि सचिन हे कबड्डीपटू आहेत. यावरून खालीलपैकी फुटबॉलपटू व क्रिकेटपटू कोण? त्याचं उत्तर आहे दीपक. दीपक. कोणतं? दीपक. म्हणजे एक सत्तावीसवा प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अठ्ठावीसवा प्रश्न आहे, कानाला नाक म्हटले, नाकाला ओठ म्हटले, ओठाला तोंड म्हटले, तोंडाला दात म्हटले, तर नथ कशात घालतात असे म्हणावे लागेल. पहा, नथ कशात घालतात? तर काय घालतात? नथ नाकात घालतात. मग नाकाला काय म्हणतंय? नाकाला ओठ म्हटलंय, म्हणून पर्याय क्रमांक दोन is correct. त्यानंतर एकोणतीसवा प्रश्न आहे, पुढील गटात न बसणारे पद ओळखा. चतुर, रागीट, क्रूर, शांत, कोमल, शूर.
त्या ठिकाणी कोणतं मुलगी, सूर, विमल. त्यानंतर पहा गटात न बसणारा पद आहे शूर, म्हणजेच त्या ठिकाणी एकोणतीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं ना पर्याय क्रमांक चार. त्यानंतर तीसवा प्रश्न आहे पहा, एका रांगेत तेवीस मुले उभी आहेत, त्या रांगेत अतुल मध्यभागी उभा आहे, त्याच्या लगत रीमा उभी आहे, तर रीमाचा त्या रांगेतील पुढीलपैकी कोणता क्रमांक असेल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरावा. त्यानंतर एकतीसवा प्रश्न आहे पहा, एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बत्तीसवा प्रश्न आहे पहा, एका दोरीचे चार समान भाग केले, नंतर त्या तुकडीचे तीन समान भाग केले तर दोरी किती ठिकाणी कापली असेल? त्याचं उत्तर आहे पहा अकरा ठिकाणी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. तेहतीसवा प्रश्न आहे, त्या तेहतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चौतीसवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पस्तीसवा प्रश्न आहे पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर छत्तीसवा प्रश्न आहे, पाण्यातील प्रतिबिंब, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार is correct. त्यानंतर सदतीसवा प्रश्न आहे पहा, या ठिकाणी देखील पाण्याचं प्रतिबिंब आपल्याला शोधायचं होतं, उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर खालील गटात बसणाऱ्या पदाचा पर्याय ओळखा. पहा आता एप्रिल, जून आणि सप्टेंबर हे तीस तीस दिवसाचे महिने आहेत आणि म्हणजे या ठिकाणी नोव्हेंबर हा देखील तीस दिवसाचा महिना आहे, म्हणजे या ठिकाणी अडतीसव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणचाळीसवा प्रश्न आहे, त्याचं पहा या ठिकाणी तेवीसचा पाढा आहे, तेवीसच्या पाढ्यातील या सर्व संख्या आहेत तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, एकोणसत्तर, एकशे पंधरा, बरोबर ब्याण्णव, या तेवीसच्या पाढ्यात आहेत, म्हणून एकोणचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चाळीसवा प्रश्न आहे, खालील संख्या मालिकेत सात नंतर लगेच तीन आहे, परंतु सात पूर्वी लगेच तीन नाही, असे किती वेळा दिसते? तर त्याचं उत्तर आहे तीन वेळा. त्यानंतर वेन आकृतीवरून आपल्याला काय करायचे आहे, उत्तर लिहायची होती. एक्केचाळीसवा प्रश्न होता पहा, मराठी, हिंदी, इंग्रजी या तीनही भाषा बोलता येतात असे लोक किती आहेत? तर मराठी, हिंदी, इंग्रजी अशा भाषा बोलणाऱ्या एकही लोक त्या ठिकाणी नाहीत, म्हणजे पर्याय क्रमांक चार करेक्ट आहे. प्रत्येकी दोन भाषा बोलणारे एकूण किती लोक आहेत? त्याचं उत्तर आहे पाच सत्तावीस लोक आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक एक. योगेशचा जन्म सत्तावीस जानेवारीला झाला तर त्याच्यापेक्षा चौदा दिवसांनी मोठा असणारा शरद किती तारखेलाचा जन्म झाला? तर त्याचं उत्तर आहे तेरा जानेवारी. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, रिया ते चव्वेचाळीसवा प्रश्न आहे, रिया आणि दिया समोरासमोर उभे आहेत, रियाचे तोंड दक्षिणेकडे आहे, तर दियाच्या डाव्या हाताला कोणती दिशा आहे? त्याचं उत्तर आहे पा पश्चिम. त्यानंतर दिलेला प्रश्न आकृतीत तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. पहा पंचेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर शेहेचाळीस आणि अठ्ठेचाळीससाठी सूचना आहे, खालील प्रत्येक गटाशी गटात न बसणारे पद ओळखा. हरिण, वाघ, लांडगा, सिंह याच्यामध्ये पहा हे सगळे मांसभक्षी म्हणजे प्राणी आहेत आणि हरिण हे काय आहे शाकाहारी थोडक्यात प्राणी म्हणता येईल पहा, म्हणजे शेहेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर सत्तेचाळीसमध्ये एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न आणि एकसष्ट याच्यामध्ये पहा गटात न बसणारे पद आहे एक्कावन्न, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर अठ्ठेचाळीस हरभरा, गहू, वाटाणा, मूग. पहा हे सर्व मूग, वाटाणा, हरभरा हे कडधान्य आहे, तर गहू हे तृणधान्य आहे, म्हणून या ठिकाणी अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन.
त्यानंतर एकोणपन्नासवा प्रश्न आहे पहा, या एकोणपन्नासव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊशे सोळा. त्यानंतर सौर वर्ष सौर वर्षाचा शेवटून पाचवा महिना कोणता? त्याचं उत्तर आहे कार्तिक. त्यानंतर एक्कावन्नवा प्रश्न आहे, त्या ठिकाणी एक्कावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोन. त्यानंतर बावन्नवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, वेगळी आकृती शोधायची आहे. त्यानंतर खालील चिन्ह मालिकेत चिन्ह प्रश्नचिन्हाच्या जागी अनुक्रमे येणाऱ्या पदाचा पर्याय ओळखा, त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर चोपन्न आणि पंचावन्नसाठी सूचना त्या ठिकाणी दिलेली आहे. एका सांकेतिक भाषेत अक्षरांसाठी चिन्हे वापरले आहेत, त्याचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे शोधा. वरील सांकेतिक भाषेत पावसाळा हा शब्द कसा लिहाल? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पावसाळा हा शब्द या पद्धतीने लिहिला जाईल. पा प काना काय कानाला हे पा व बरोबर, म्हणजे पावसाळा, पर्याय क्रमांक तीन is correct. पंचावन्न प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येचा पर्याय लिहा. पहा या ठिकाणी कोणताही पर्याय क्रमांक तीन नऊ ही येणार आहे. छप्पन, शेजारील आकृतीत अनुक्रमे किती त्रिकोण आणि चौकोन आहेत? पहा या ठिकाणी थोडंसं मिस्टेक दिसते, पण तरी आपण पर्याय क्रमांक एक लिहिलं आहे आठ आणि नऊ. पहा या ठिकाणी नऊ त्रिकोण दिसत आहेत, परंतु हा प्रश्न त्या ठिकाणी रद्द देखील होऊ शकतो. शेजारील आकृतीत अनुक्रमे किती त्रिकोण आणि चौकोन आहेत हा छप्पनवा प्रश्न आहे पहा. त्यानंतर सत्तावन्नवा प्रश्न आहे, चांदी तांब्यापेक्षा जड आहे, सोने शिशापेक्षा जड आहे, लोखंड हे तांब्यापेक्षा हलके आहे, शिशे हे चांदीपेक्षा जड आहे. या माहितीवरून सर्वात जड कोण आहे? तर सोने. खालील प्रश्न गटात न बसणाऱ्या पदाचा क्रमांक ओळखा, ते आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर एकोणसाठ आणि साठ आरशाची प्रतिमा कशी असेल ते लिहायचे. पहा आरशामध्ये डावी बाजू उजवी होते आणि उजवी बाजू डावी होते, म्हणून एकोणसाठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. साठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता एकसष्टसाठी सूचना आहे पहा, आता त्याचे संबंध ओळखायचा आहे. सूर्य, सौर ऊर्जा, वारा, पवन ऊर्जा. वीस तीस चाळीस पहा पन्नास साठ सत्तर सर्व पर्याय बरोबर, म्हणजे बासष्टव्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार. त्रेसष्टवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर चौसष्टवा प्रश्न आहे, पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? त्याचं उत्तर आहे शहाण्णव, म्हणजे पर्याय क्रमांक तीन is correct चौसष्टव्या प्रश्नाचं उत्तर. पासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन is correct. त्यानंतर सहासष्टवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती कृती सर्वात योग्य आहे? लक्ष्मण भावंडांचा अभ्यास घेतो ही सर्वात योग्य कृती आहे, म्हणून सहासष्टव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. सदुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आठशे चोवीस. अडुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा गरगर, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन. एकोणसत्तरवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन यू व्ही. आता सत्तरवा प्रश्न, राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलं तर राज्यगीत राजा बडे यांनी लिहिलं, म्हणजे सत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पहा त द क, र, स ही अक्षरे वर्णानुसार क्रमाने लावली तर चौथ्या क्रमांकावर कोणते अक्षर येईल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन र हे अक्षर. दिलेल्या गटाशी जुळणारे योग्य आकृती पर्यायातून शोधा. तर या ठिकाणी पहा, यू ही आकृती सममित होते, म्हणजे या ठिकाणी ए एच एम याशी जुळणारी आकृती आहे पर्याय क्रमांक तीन यू. त्यानंतर त्र्याहत्तरवा प्रश्न आहे, दोन वर्षापूर्वी अभय, बबन आणि किशोर यांच्या वयांची बेरीज तेवीस वर्ष होती. आज बबनचे वय नऊ वर्ष आहे, तर दोन वर्षानंतर अभय आणि किशोर यांच्या वयांची बेरीज किती? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चोवीस वर्ष. तुमचा मित्र गरीब असल्यामुळे सहलीला येऊ शकत नाही, तर तुम्ही काय कराल? इतर मित्रांच्या मदतीने सहलीच्या फीसाठी मदत मिळवील. त्यानंतर पंच्याहत्तर प्रश्न आहे पहा, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकतीस. म्हणजेच या ठिकाणी आपण इयत्ता चौथीची लक्षवेध फाउंडेशन संचलित प्रज्ञाशोध परीक्षा याची जी प्रश्नपत्रिका आहे तिचं उत्तर या ठिकाणी पाहिले आहेत. जर उत्तर आवडले असतील तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.